हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो ठाणा या गावी आणि आज 6 डिसेंबर, आज बाबासाहेब यांच्या महापरिनिर्वाण दिवस. तर आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याकरिता लोकांचा जमावडा सुरू झालेला आहे आणि आता कॅन्डल मार्च निघत आहे इथून. तर चला. काका, नाव काय तुमच्या?
मी संगीत कोलटकर, एक बाबासाहेबाच्या महानिर्वाण दिनानिमित्त एक डोली सादर करीत आहे. मेरे भीम को कफन पहनाया गया, मेरे भीम को कफन पहनाया गया, तन पे फूलों की चादर सजाई गई। मेरे भीम को कफन पहनाया गया, तन पे फूलों की चादर सजाई गई। ले गए लाश जब उनकी शमशान पर, चंदनों की चिता में जलाई गई। मेरे भीम को कफन पहनाया गया, तन पे फूलों की चादर सजाई गई। कोई कहने लगा मेरा बाबा गया, कोई कहने लगा मेरा भीम जी गया। चारों तरफ ऐसी ये अब ये हलचल मची, चारों तरफ ये है ये हलचल मची कि चंदनों की चिता में जलाई गई। मेरे भीम को कफन पहनाया गया, मेरे भीम को कफन पहनाया गया, तन पे फूलों की चादर सजाई गई। मेरे भीम को कफन पहनाया गया, मेरे भीम को कफन पहनाया गया, तन पे फूलों की चादर सजाई गई। ले गए लाश जब उनकी शमशान पर, ले गए लाश जब उनकी शमशान पर, चंदनों की चिता में जलाई गई, कि चंदनों की चिता में जलाई गई, चंदनों की चिता में जलाई गई।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला सजवण्यात आलेलं आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये रॅलीला सुरुवात होईल.
उसळला भीमसागर, घेया भीमाचे दर्शन, भरून आले अंतःकरण, झाले बाबांचे निर्वाण. पुरके झालो आम्ही तुटला पंडित दाही दिशा झाला अंधार. घर झाले सुने सुने जग भीमा.
बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनाची, प्रगतीचे ते युगे दिनाची, गुपित माझे सारली, पुस्तकाने भीमरायांची
बाबांचे निर्वाण. पुरके झालो आम्ही तुटला धार, पंडित दाही दिशा झाला अंधार. घर झाले सुने सुने, जग भीमा विना सुने, भीमराया शांत झोपले, भीम चालले, हो भीम चालले, भीम चालले.
आता संपली रे कथा.
हो 6 डिसेंबर रात रात काळी आली, भीमरायाला घेऊन या गेली. कोटी कोटी आसवांनी वाहिली श्रद्धांजली, सोडून हो गेले दीन दुबळ्याचे वाली. आनंदाच्या क्षणी सारे हसुले लोटले, नयनी अश्रू कंठ दाटले. भीम चालले, हो भीम चालले, भीम चालले, हो भीम चालले. हो 6 डिसेंबर.
मेन चौकातील विहार या ठिकाणी रॅली आलेली आहे.
त्या चैत्यभूमीवरती भीम माझा झोपला, झोपला त्या चैत्यभूमीवरती.
संपली रे कथा, जा मुलांनो आता संपली रे कथा.
अंतःकरणा झाले बाबांचे निर्वाण, पोरके झालो आम्ही तुटला झाड. पंडिता दाही दिशा झाला अंधार. घर झाले सुने सुने, जग मी मागेना सुने.
शांत झोपले, भीम चालले, हो भीम चालले, भीम चालले, हो भीम चालले, भीम चालले, हो भीम चालले, भीम चालले, हो भीम चालले.
6 डिसेंबर 56 साली वेळ कशी ती हेरली. 6 डिसेंबर 56 साली वेळ कशी ती हेरली.
आनंद बुद्धविहार येथे रॅलीचे समापन.
रॅलीचे समापन हे इथे अतिशय शोकाकुल वातावरणामध्ये झालेलं आहे आणि सर्व भीम अनुयायी या कॅन्डल रॅलीमध्ये सामील झाले आहेत. प्रत्येकांच्या चेहऱ्यावरती आज उदासीनता दिसून आली.
तर हा होता आजचा छोटासा ब्लॉग. आज 6 डिसेंबर या दिवशी खूप भारी लोकांनी आज बाबासाहेबांना अभिवादन केले आणि त्यांच्या या अभिवादन रॅलीमध्ये त्यांनी खूप मोठ्या संख्येनं उपस्थित राहून बाबासाहेबांना आदरांजली वाहन केली. तर अशाच घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय भीम.